नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 27-28 तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे. सकाळी 9 ते 12, दुपारी 1 ते 4 असं कोर्सचं टायमिंग असेल. फंडामेंटल्स, टेक्निकल दोन्हीही गोष्टी या कोर्समध्ये शिकवल्या जाते. आज आपण सकाळीच पाहिलं होतं, डॉलर इंडेक्स, बॉन्ड यील्ड सगळं भारताच्या विरोधात गेलं होतं. त्यामुळे फॉरेन इन्व्हेस्टर्स विकतील, डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सही बहुतेक विकतील आणि हा सगळा अंदाज आपण व्यक्त केला होता आणि तसंच घडलं. म्हणजे आता किती आकडेवारी आहे, काय आहे ते आपल्याला नंतर समजेल, पण मार्केट मंदीत गेलं. त्याला आणखीन एक कारण होतं की पेरोल डेटा चांगला आल्यामुळे रेट कट करण्याची, म्हणजे लवकर करण्याची शक्यता मावळली आणि म्हणून मार्केट पडायला सुरुवात झाली. त्याचबरोबर फेब्रुवारीमध्ये MSCI इंडेक्समध्ये जे रिबॅलन्सिंग होणार आहे त्या रिबॅलन्सिंगमध्ये PNB म्हणजे Punjab National Bank, Jindal Stainless, BEL, RR Kabel, Honasa Consumer, IREDA हे सगळे शेअर ॲड होते. म्हणजे इरिडा, RR Kabil, Honasa हे स्मॉल कॅपमध्ये शेअर्स ॲड होते. आणि त्याचप्रमाणे भेळ आणि NMDC हे पण शेअर ॲड होते. पण GMR airport मात्र अपग्रेड होईल आणि तो स्मॉल कॅपमधून मिड कॅपमध्ये जाईल आणि प्रेस्टीज इस्टेट मात्र MSCI इंडेक्समधून बाहेर पडेल. त्याचबरोबर आज चंबळ फर्टिलायझर याच्यामध्ये बायबॅक जाहीर झाला. हा जो बायबॅक जाहीर झाला तो 450 रुपयांनी बायबॅक केला जाणार आहे. शेअरचा भाव आज 376, 378 रुपयाच्या आसपास होता. 700 कोटी रुपये बायबॅकसाठी खर्च केले जाणार आहे. टेंडर रूटनी बायबॅक आहे आणि 1.55 कोटी शेअर्स ते बायबॅक करणार आहेत.
18 जानेवारी रेकॉर्ड डेट आहे. आता याच्यामध्ये आपण आज हेच समजावून घेऊया, बायबॅक म्हणजे काय. तर प्रमोटरच जे त्या कंपनीचे शेअर पब्लिककडे असतात ते जास्ती किंमत देऊन पब्लिककडून खरेदी करतो. जर कंपनीकडे कॅश असेल, कॅश बॅलन्स असेल, तर त्या कॅशचा उपयोग या बायबॅकसाठी केला जातो. हा बायबॅक दोन प्रकारचा असतो. एक मार्केट बायबॅक असतो, ओपन मार्केट बायबॅक, आणि एक tender route buyback. Tender route बायबॅकमध्ये एक रेशो असतो की तुमच्याकडे 10 शेअर असतील तर आम्ही 4 शेअर बायबॅकमध्ये घेऊ असा. म्हणजे जो काय रेशो असेल तो 10ला 4 असेलच असं काही नाही, पण तुम्ही ते शेअर द्यावे लागतात. तुम्हाला बायबॅकमध्ये शेअर द्यायचे आहेत की नाही, जास्ती शेअर बायबॅकमध्ये द्यायचे आहेत का, आणि तुम्ही मार्केटमधून शेअर खरेदी करून सुद्धा बायबॅकसाठी देऊ शकता. म्हणजे आत्ता 374, 376चा भाव आहे, तर तुम्ही रेकॉर्ड डेटच्या आधी 18 जानेवारी रेकॉर्ड डेट आहे, आज 8 तारीख होती, त्यामुळे 18 जानेवारीपर्यंत कधीही शेअर घेऊन ते बायबॅकमध्ये देऊ शकता. फक्त त्याचा जो रेशो आहे तो फायदेशीर आहे की नाही हे आपल्याला बघावं लागतं. आणि आपण आपले शेअर टेंडर करायचे म्हणजे फॉर्म भरून कंपनीला द्यायचे, म्हणून याला म्हणतात टेंडर रूट बायबॅक. या टेंडर रूट बायबॅकचा डायरेक्ट रिटेल इन्व्हेस्टरला फायदा होत असतो. मार्केट रूट बायबॅकचा डायरेक्ट फायदा होत नाही. ज्या ज्या वेळेला मार्केट पडेल त्या त्या वेळेला कंपनी मार्केटमधून शेअर घेत असते. फक्त याचा फायदा एकच की पब्लिककडे असणाऱ्या शेअरची संख्या कमी होते. शेअरची संख्या कमी झाल्यामुळे रेशो सुधारतात, PE ratio सुधारतो, EPS सुधारतो आणि कंपनीच्या शेअरचा भाव वाढायला मदत होते.
आज UPL आणि आरती इंडस्ट्रीज या शेअरच्या बाबतीत घटना घडली आणि बाकीच्या केमिकल शेअरवर त्याचा परिणाम झाला. म्हणजे SRF, Coromandel, Rallis या सगळ्या शेअरवर त्याचा परिणाम झाला. म्हणजे ॲग्रोकेमिकल जे शेअर होते त्या शेअरवर परिणाम झाला. कारण युरोपामध्ये जे एस मोटारोलॅच हे जे केमिकल आहे त्या केमिकलमुळे जमिनीचा कस कमी होतो आणि ह्या केमिकल वापरून जे काही प्रॉडक्शन होतं त्या प्रॉडक्शनमुळे कॅन्सर होण्याची शक्यता निर्माण होते असा एक शोध लावलेला आहे. त्यामुळे ते केमिकल मागवण्यासाठी युरोपियन देशांनी बंदी घातली. तर या केमिकलची 3 मोठी कॉन्ट्रॅक्ट्स आरती इंडस्ट्रीने केली होती. 2017 ते 2019 या कालखंडामध्ये त्यांनी 9-9 वर्षाची अशी मोठी लॉंग कॉन्ट्रॅक्ट्स केली होती आणि एका वर्षात 333 कोटी वगैरे त्यांना रेव्हेन्यू येणार होता. पण अजूनही सप्लाय करायला मात्र सुरुवात झाली नव्हती. याचं फायनल प्रॉडक्ट जे आहे ते फायनल प्रॉडक्ट UPL तयार करणार होतं. त्यामुळे UPLवरही परिणाम झाला, आरती इंडस्ट्रीवरही परिणाम झाला आणि बाकी कोरोमंडल, रॅलीज या सगळ्या शेअरवर या घटनेचा परिणाम झाल्यामुळे हे सगळे शेअर आज मंदीत होते. NCLTमध्ये NCL इंडस्ट्रीमध्ये एक डील झालं. NCL इंडस्ट्रीजनी सांगितलं की त्यांचं 5% प्रोडक्शन वाढलं आणि ते प्रोडक्शन 7.49 लाख टन एवढं झालं. बोईंगच्या विमानाची जी घटना घडली की काही अंतर गेल्यानंतर विमानाचा दरवाजा आपोआप उघडला आणि आपण वाचतो ऐकतो की शर्टसुद्धा उडून गेला, इथपर्यंत झालं. तर स्पाइस जेटकडे सुद्धा 737 बोईंग आहे, तर त्याची तपासणी केली गेली तर त्या तपासणीत काहीही दोष नाही असं आढळलं.
स्कीपर इंडस्ट्रीजने 194 रुपये प्रति शेअर भावाने राईट्स इश्यू जाहीर केला आहे. आज मार्केट 600 ते 650 पॉईंट डाऊन होतं. मार्केट सुधारलंच नाही, पण छोटे छोटे जे शेअर होते 20 रुपये, 18 रुपये, 35 रुपये, म्हणजे साधारण 50 रुपयाच्या आतले ते सगळे शेअर आज तेजीत दिसले. रियालिटी सेक्टरमधले शेअर तेजीत दिसले आणि रियालिटी सोडून बाकीच्या क्षेत्रामध्ये मंदी होती. बँकिंग सेक्टरमध्ये 700 पॉईंटची मंदी आज आपल्याला आढळली. उद्या काय होत आहे हे बघूया आणि या आठवड्यापासून रिझल्टला सुरुवात होईल, त्याप्रमाणे IT सेक्टरचे कसे रिझल्ट लागत आहेत त्याच्यावर ITच्या शेअरचा म्हणजे इन्फोसिस, TCS या शेअरचा भाव अवलंबून राहील. बघूया उद्या मार्केट कसं असेल ते. नमस्ते.